नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय घेऊन आले आहे आज मी तुमच्यासाठी व्हिडिओला, तर माता कामाख्या हिचा संपूर्ण तुम्ही पाहिला असेल, कोणी जाऊन आला असेल, कोणी काय असेल, तर ही माता कामाख्या ही कशा कशासाठी प्रसिद्ध आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर शुक्रवारच्याच दिवशी मी तुम्हाला माता कामाख्याचा कॉईन घेऊन आलेली आहे. इथं आहे माता कामाख्याचं यंत्र आणि इथं आहे मंत्र. नुसतं हे तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवलं, तुमच्या कपाटामध्ये ठेवलं किंवा तुमच्या घराच्या पूर्व दिशेला कुठंही ठेवलं एका तांब्याच्या भांड्यामध्ये घालून, तर तुम्हाला काय काय फायदे होतात. आता हा क्रिस्टल आहे लाल जेस्पर, तर या याच्यासाठी या क्रिस्टलसाठी म्हणजे या मा माता कामाख्याच्या यंत्रासाठी हा क्रिस्टल योग्य होता, त्याच्यामुळे याच क्रिस्टलवर आपण यंत्र आणि मंत्र हे दोन्ही सिद्ध केलेलं आहे. ह्या हे घरामध्ये जर पूर्व दिशेला तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं किंवा जवळ पर्समध्ये बाळगलं तर आपल्याला घरातल्या सगळ्यांच्या नावावर ह्याला रेकी करून घेता येते. ज्याला जे प्रॉब्लेम असतात ते रेकीद्वारे काढले जातात आणि हे स्वतः तर घरामध्ये प्रेम निर्माण होतं, आनंद येतो, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागतं, लग्न नसेल होत तर मुलांची लग्न होतात. त्याचबरोबर सुख, प्रेम, शांती आणि अध्यात्म या गोष्टीकडं हा ह्याचा कल जास्त असतो. देवीची उपासना होते. मागचा मंत्र वाचायचा आहे रोज एक्केचाळीस वेळा आणि उदबत्ती दाखवून हिला आहे याच ठिकाणी पूर्व भिंतीला ठेवायचं आहे. पूर्व भिंत तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देवघर सोडून ह्याला कुठेही ठेवू शकता आणि कामासाठी वापरू शकता. रोज रोज अफर्मेशन द्यायचे आहेत ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या, आणि एक्केचाळीस वेळा ह्याच्यावरचा मंत्र बोलायचा आहे. शत्रू दूर होतात, स्वप्न पूर्ण होतात, ग्रहदोष निर्माण झाला असेल तो कमी होतो, कालसर्प योग कमी होतो, वास्तुदोष कमी होतो, असे अनेक फायदे या क्रिस्टलमध्ये आहेत. तर मा कामाख्याचा हा मंत्र आणि तंत्र असणारा हा क्रिस्टल ज्यांना हवा आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर आजच संपर्क साधा, कारण आज ह्याच्यावर ऑफर आहे. पहिला दिवस आहे, पहिले पन्नास ऑफरमध्ये मिळतील आणि त्याच्यानंतर त्याचा दर ठरला जाईल. त्याचप्रमाणे खूप दिवस तुम्ही वाट बघत होता ती छोट्या छोट्या रेमेडीची, तर त्यातली एक रेमेडी आत्ता माझी तयार झाली आहे. ते म्हणजे याच्यावर करावा लागतो एक लाख वेळा जप, त्याशिवाय ती सिद्ध होत नाही आणि सिद्ध झाल्याशिवाय ती तुम्हाला देऊ शकत नाही. तर हे आहे मनी राईस. काय करायचं आहे तुम्हाला, इथं स्टिकर तुम्हाला दिलेलं आहे, आपल्या मीच बनवलंय त्याच्यामुळे छोटीशा अशाचं स्टिकर दिलेलं आहे. तर एक अद्भुत क्रिस एक अद्भुत राईस हा बनलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये जेवढे हे आहेत तेवढ्यावर एक लाख वेळा जप झालेला आहे आणि तेवढीच पॉवरफुल ह्याला रेकी दिली आहे. ही आहे मनी जार किंवा मनी राईस याला म्हटलं जातं. वापरायची कशी आहे हा मनी राईस, अगदी अगदी कमी, मला जेवढी किंमत कुठल्याही गोष्टीची तुम्हाला माहिती आहे, मला जेवढी कमी किंमत ठेवता येते तेवढी मी ठेवत असते. तर हा मनी राईस तुम्हाला काय काय देणार आहे आयुष्यामध्ये, तुम्हाला पैसा देणार आहे, काम देणार आहे, पैसा खेचून आणायचं काम करणार आहे, घरामध्ये सुख शांती समाधान, पैसा आला की सगळंच येतं. आणि त्याचबरोबर जे तुम्ही युनिव्हर्सला मागत आहात त्या गोष्टी सुद्धा तुमच्या पूर्ण होणार आहेत. तुम्ही कोणतीही लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक करत असाल तर त्यामध्ये सुद्धा हे राईस तुमच्या जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. आणि ज्यांची ज्यांची परिस्थिती सुधारायची आहे, ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, आर्थिक कोणतीही अडचण तुमची या राईसमधनं दूर होणार आहे. तर हा राईस रेमेडी म्हणा, ग्रीन राईस म्हणा, मनी राईस म्हणा, काहीही ह्याला तुम्ही नाव देऊ शकता. तर ही पहिली सगळ्यात रेमेडी मी काढली आहे ती म्हणजे मनीसाठी. तर चला, ज्यांना ह्याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आजच ह्याचं बुकिंग करा. का तर पहिले पन्नास तुम्हाला ऑफर रेटमध्ये मिळतील आणि नंतर मग तुम्हाला त्याचा दर वाढेल. आता वापरायची कशी आहे, तर ही आहे काचेची बाटली, कारण या रेमेडींना काचेचीच बाटली लागते. त्याच्यामुळं तुम्ही ही देवघरात ठेवू शकता का? देवघरात नक्कीच ठेवू शकता ही, पण फुटणार नाही याची मात्र काळजी तुमची तुम्ही घ्यायची, नाही तर तुमचे पैसे बरबाद. ते खाली एकदा तांदूळ पडले की त्याचा तुम्हाला काही एक उपयोग नाही, रेकी जाणार, जेवढा जप करण्यात मी वेळ घालवला तो सगळा जाणार. तर त्यामुळं देवात ठेवली तरी चालेल, कुंकू बिंकू काही लावायचं नाही त्याला, फक्त उदबत्तीनं ओवाळायचं आहे, त्याला क्लीन करायचं आहे, म्हणजे तशा तशा तुमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील. तुम्हाला जर वाटलं हिला लॉकरमध्ये ठेवावं तर तुम्ही लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि नंतर त्याच्यावर उदबत्ती रोजच्या रोज ओवाळू शकता आणि त्याला प्रार्थना अफर्मेशन द्यायच्या आहेत की हे मनी राईस माझ्याकडं भरपूर सारं सुख शांती समाधान पैसा येत आहे, त्यासाठी thank you universe. तर रोज ह्याला उदबत्ती ओवाळायची आणि कोणताही तुम्हाला आवडणारा लक्ष्मी मातेचा किंवा पैशाचा मंत्र याच्यावर म्हणायचा, जोवर तुमचं ध्यान लागेल तोवर रोजच्या रोज उदबत्ती ओवाळायची. पिरियडचे दिवस आणि सुतकाचे दिवस सोडून द्यायचे, बाकीच्या वेळी ही रेमेडी तुम्हाला अशीच काम करेल. आता ही रेमेडी तुम्हाला किती किती दिवस काम करेल, तर ही रेमेडी तुम्हाला सहा महिने काम करेल. सहा महिन्याच्या नंतर मात्र तुम्हाला ह्याला पाण्यामध्ये सोडावंच लागेल आणि नवीन रेमेडी ही घ्यावीच लागेल, कारण सहा महिन्यापेक्षा जास्त ह्याला हा सिद्ध तांदूळ आहे तो सहा महिन्यासाठीच केलेला आहे. त्यामुळं या गोष्टी आत खराब होऊ शकतात, काय होऊ शकतात, म्हणून ह्याची ही तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मी रेकी करेल ह्याच्यावर तुम्हाला तिथून तुम्ही सहा महिने वापरू शकता. सहा महिन्यानंतर ह्याची पावर संपेल आणि मग तुम्हाला दुसरी घ्यावी लागेल. तर सहाच महिन्याची रेकी ह्याला मिळते. तर ही मनी जार, ही मनी राईस कोणाला जर हवे असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. म्हणजे या दोन्ही गोष्टी तुम्हाला आज ऑफरमध्ये मिळून जातील. दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समाधान, त्याचबरोबर मंगळ कुणाला त्रास देत असेल, मंगळ पत्रिकेत आहे म्हणून लग्न मुलांची होत नसतील तरी सुद्धा कामाख्या मंत्र आणि तंत्र हा तू यंत्र आणि मंत्र आणि वर त्याच्याबरोबर क्रिस्टल या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट आणल्याशिवाय किंवा तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आज हा जोडीचा कॉम्बो ऑफर आहे, स्क्रीनशॉट घ्या आणि वरती दिलेल्या नंबरवरती मला किंमत विचारा. पहिल्या पन्नासमध्ये तुमचा नंबर लागू दे, म्हणजे अति अल्प दरामध्ये तुम्हाला ते मिळेल. तर चला पटदिशी स्क्रीनशॉट घ्या. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत स्वामी मूर्ती, कुंचन सेवा, बाकी सारे ब्रेसलेट, सगळी काही माहिती याच्या रोजच्या रोज असती, करायला विसरू नका. एक प्लेट आणि एक कुंचन आणि त्यामध्ये सगळं पाच पाच सामान हे फक्त आणि फक्त तुम्हाला मिळत आहे दीड हजार रुपयाला. तर पटकन ह्याचं सुद्धा बुकिंग तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सतरा वस्तू त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार आहेत कुंचन बरोबर, तो आहे अडीच हजार रुपयाला आणि त्याच्यावर आहे गढवाल साडी फ्री, तर तोही कुंचम तुम्ही बुक करू शकता. तर लवकरात लवकर कुंचमचं बुकिंग झालं पाहिजे, तर तुम्हाला साड्यांचे लाभ सुद्धा घेता येतील. आणि कुंचन सेवा एवढी अद्भुत सेवा आहे की तुमच्या मनातल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करणारी ही माता लक्ष्मीची ही सगळ्यात मोठी कुंचन सेवा ही रेमेडी आहे, तर तीही तुम्ही घेऊ शकता. अजून राखी घ्यायचं कुणी राहिलं असेल तर पटापट राखीचं बुकिंग करा, म्हणजे वेळेत तुमच्यापाशी पोहोचेल. ही स्वामी राखी आहे, हे बघा स्वामी समर्थ इथं आहेत आणि गुरूंचा क्रिस्टल, सिट्रीन आणि कछवा यामध्ये आहे. स्वामी राखी ही तुम्हाला आयुष्यभर वापरता येणार आहे, जोवर तुम्ही तुटली तरी ओवून घेता येणार आहे, दोऱ्यात आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. पौर्णिमा, रक्षाबंधनाच्या पौर्णिमेपासूनची ह्याला रेकी आहे. प्रोटेक्शन राखी, यामध्ये तीन क्रिस्टल घातलेले आहेत, त्यामुळं तुम्हाला करणी, भूत बाधा आणि राहू, केतू, शनी या सगळ्यांपासून तुमचं संरक्षण होण्यासाठी प्रोटेक्शन राखी आहे. त्याचप्रमाणे सेवनचक्र राखी आहे की आपले सेवनचक्र जर जागृत राहिले तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार होत नाहीत, कोणत्याही प्रकारचे तोटे होत नाहीत, व्यवस्थित निर्णय क्षमता आपल्यामध्ये येते. अभ्यास करायचा असेल तर अभ्यासाचे जे काही काम असेल त्याच्यावर फोकस व्हायला लागतो आपला यासाठी. त्याचबरोबर हा थ्री ब्रेसलेटचा सेट जो मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे तो अतिशय अल्प दरामध्ये आता तुम्हाला हा मिळत आहे. आणि ओरिजिनल क्रिस्टल ओळखायला शिकाय. बघा क्रिस्टल एवढे गार पडलेले आहेत आत्ता हे की हे ओरिजिनल क्रिस्टल आणि काच ह्याच्यातला फरक ओळखायला शिका. तर हे थ्री ब्रेसलेट सुद्धा तुम्हाला अत्यंत कमी दरामध्ये मिळत आहेत. कुणाला पैसा हवा आहे तर पैशासाठी आहे ही राखी की पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये राहील आणि पैसा पण राहील. विद्यार्थ्यांसाठी खास आहे ग्रीनजेटची राखी आणि उद्या किंवा परवा नवीन राख्यांवर सुद्धा लाईव्ह आपला होईल. तर अशा प्रकारच्या अनेक राख्या या सेवन चक्राची सिंगल राखी सुद्धा आहे. तर फटाफट बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी कुरिअर जाईल हे लक्षात घ्या. कुंचम सेवा स्वामी मूर्ती यांचं बुकिंग पहिलं केलं जात आहे, त्याच्यामुळं पटापट बुकिंग करा. किमती तुम्हाला सगळ्यावरती दिलेल्या नंबरवरती दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अखंड दीपकमध्ये सुद्धा तुम्हाला त्या दिवशी लाईव्हमध्ये दाखवला, परत दाखवते मी तुम्हाला उद्या परवा की अखंड दीपक सुद्धा आपल्याकडं आहे, तर त्याचंही बुकिंग तुम्ही करू शकता. तर चला, आज बराच उशीर झालेला आहे, त्यामुळे एवढ्यावरच मी आज व्हिडिओ हाच केला की तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळावी, कुठली गोष्ट कशी वापरावी आणि काय वापरावी ते. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.